Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
पुलवामा, उरी, पठाणकोट व पहलगाम ही मालिका कधी थांबणार? पहलगाममध्ये 2000 पर्यटक होते, तिथं एकही सुरक्षा कर्मचारी का नव्हता? ही दुर्लक्ष करण्याची गोष्ट नाही, ही देशांतर्गत सुरक्षेची अत्यंत गंभीर बाब आहे. ज्यांनी नोटबंदीमुळे आतंकवाद्यांचं कंबरडं मोडलं होतं हे सांगितलं होतं, ते आता या सर्व जीवितहानीची जबाबदारी घेणार का, असा संतप्त सवाल उबाठाच्या राज्य प्रवक्त्या ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी उपस्थित करीत पंतप्रधान नरेंद्र मोदीसह केंद्र सरकारला चांगलेच धारेवर धरले आहे.
पठाणकोट, उरी, पुलवामा, पहलगाम ही मालिका कधी थांबणार? पहलगाममध्ये 2000 पर्यटक होते आणि एकही सुरक्षा कर्मचारी का नव्हता? ही दुर्लक्ष करण्याची गोष्ट नाही, तर ही देशांतर्गत सुरक्षेची अत्यंत गंभीर बाब आहे. ज्यांनी त्यावेळी नोटबंदीमुळे आतंकवादाचं कंबरडं मोडलं असं सांगितलं होतं, ते आता या सगळ्या जीवितहानीची जबाबदारी घेणार का?